नमस्कार, मी दादासाहेब रघुनाथ कदम, गाव मसुचवाडी. A W P L कंपनीचा मी आयुर्वेदिक कन्सल्टंट म्हणून या ठिकाणी मालेवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर मालेवाडीमध्ये किडनी फेल असताना या मावशींना आम्ही A W P L कंपनीचे काही प्रॉडक्ट्स दिले आणि द्यायच्या अगोदर त्यांना काय त्रास होता आणि दिल्यानंतर त्यांना काय रिकव्हरी झाली हे आपण त्यांनाच विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
हां, तुमचं नाव सांगा.
अनिता भीमराव माने.
तुम्हाला आम्ही भेटायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
पोटात दुखायचं, उलटे व्हायचे.
हां, डॉक्टरनी डायलिसिस करायला सांगितलं होतं, पण आमची प्रॉडक्ट खाल्ल्यानंतर तुम्हाला होणारा त्रास थांबला का?
त्रास व्हायचा. सांगितलं होतं, होय. हां. कमी आलाय. त्रास त्रास कमी आलाय.
कमी आलाय. हां, बरं.
हां.
म्हणजे उलटी मळमळ काय होत नाही, शिवाय पोटात दुखत होतं पूर्ण बंद झालंय.
होईत नाही, होईत नाही. पोटात दुखायचं कमी आलंय.
बर बर बर. मग दरम्यानच्या काळात तुमच्या सासूबाईंचं निधन झालं, एक पंधरा दिवस आठ दिवस औषध बंद झालं होतं.
झालं, होय. पंधरा बंद झालं.
बरं बरं, तरी पण एवढा चांगला result आलाय.
आलाय, होय.
ओके.
पंधरा दिवस तरी खाल्लं.
तुम्हाला डॉक्टरनी डायलिसिस करायला सांगितलं होतं, सहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं.
सांगितलं होतं, सहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं. सांगितलं होतं.
मग आत्ता तुम्हाला आता तशी काय करायची गरज वाटत नाही?
गरज नाही, काय गरज नाही काय.
अशक्तपणा वगैरे कसा आहे?
होय, हाय आता व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, फक्त थोडा अशक्तपणा अजून वाटतोय तुम्हाला.
थोडा असं होय.
ठीक आहे. तुमच्या सुनबाई आहेत त्या सांगा, काय तुम्हाला बदल वाटतंय सासूबाईंच्या मध्ये?
हे आता पहिल्यासारख्या म्हणजे पहिले जेवत नव्हते, आता बऱ्यापैकी जेवते त्या.
ओके. मग आता फरक वाटतोय ना चेहऱ्यावर वगैरे?
हो, वाटतोय.
म्हणजे असं घरात आजारी माणूस आहे असं काय आता वाटतंय का तुम्हाला?
होय होय. नाही नाही.
नाही नाही.
आणि आमचं औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय वाटत होतं?
ह्यासारख्या म्हणजे असं झोपूनच राहायच्या.
हा, आणि मग बर,
पोटात दुखते म्हणायच्या. मग हे औषध घेतल्यापासून बराच फरक पडलाय.
म्हणजे चांगला फरक पडला. A W P L कंपनीचं औषध घेतल्यापासून चांगला फरक पडलाय.
पडलंय. घेतलं आणि कमी आलं.
ठीक आहे. आपण A W P L कंपनीला दिलेला वेळ आणि दिलेल्या माहितीबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.